गोंधळ माटवला.
म्हणून या इंद्रदेवानी भगवंताला नमन केले. हा. ब्रह्म विष्णू महेश्वरा, सांब सदा शिवा, धाव पाव रे आता. आणि मग काय म्हणले, तिथं जर हात धुलेले असलो, हा, तर इथं या. हा. आणि इथं जेवण करा. तिथं जर जेवत असलो तर हात धुवायला इथं या.
या.
काय म्हणले?
तिथं जर जेवत असलं तर इथं हात धुवायला या.
तिथं स्नान करत असलो तर इथं अंग कोरडं करायला या.
हा. हा, का कपडे घालायला इथं या.
हा. हो, तर असं देवाला साकडं घातलं.
घातलं.
ब्रह्म विष्णू महेश्वर तया ठाई आले.
मग?
आणि मग काय म्हणता?
हा.
ब्रह्माने आणि विष्णूने विचारलं, काय हो देवा म्हणले, 33 कोटी देवांचे राजे, तुम्हाला काय काळजी पडली बरे?
हा. राजे, मग कशाची काळजी पडली तुम्हाला?
हो. अशा या देवाला नमन केले.
नमन केले.
नमन तुझे हंसवाहिनी, वाघवरदे विलासिनी, ग्रंथवदया निरूपणी, भावार्थ जय जय श्री काळ भैरवनाथा, सर्वांचे पालन करता महाविष्णुदेवा, सर्वांना जन्म देणारा अशा त्या परमेश्वरा, ब्रह्मदेवा, तुम्हाला माझा नमस्कार असो.
हा. हो. नमस्कार असो.
अहो, काय सांगू म्हणले?
हा.
एक म्हणले दारपड कुत्रा आहे म्हणले.
म्हणजे दारपड कुत्र. होय की, त्याचं कामच आहे की हो.
लय म्हणले, त्रास द्यायला लागलंय, असा त्रास द्यायला लागलाय, मला जीव नकोसा वाटायला लागला.
हा. नकोसं वाटायला.
काय करू सांगू देवा?
हा.
काय म्हणले?
काय करू सांगू देवा?
जय जय नाथा काळ भैरवनाथा, आदि नमो नमो नाथा विश्वंभरा. काय सांगू देवा, काय सांगू देवा तुला माझी रे कहाणी, सांगताना आलं देवा डोळ्यामध्ये पाणी. काय सांगू देवा, अहो काय सांगू देवा तुला माझी ही कहाणी, सांगताना आलं देवा डोळ्यामध्ये पाणी, सांगताना आलं देवा
डोळ्यामध्ये पाणी.
काय सांगू देवा, रे काय सांगू देवा माझी रे कहाणी, सांगताना आलं देवा डोळ्यामध्ये पाणी, सांगताना आलं देवा
डोळ्यामध्ये पाणी.
चार चौघड्या राज केले, चार चौघड्या राज केले, परी देवा नाही शिणलं, परी देवा नाही शिणलं. तुझे नाम घेता देवा, तुझे नाम घेता फिरलो अनवाणी. सांगताना आलं देवा डोळ्यामध्ये पाणी. सांगताना आलं
देवा डोळ्यामध्ये पाणी. सांगताना आले देवा डोळ्यामध्ये पाणी.
सांगताना आलं
देवा डोळ्यामध्ये पाणी.
घोड्यावरी स्वार जय मल्हार, घोड्यावरी
स्वार जय मल्हार.
त्यानं उभा केला माझा विरोध, त्याने उभा केला माझा हा विरोध. तुझे नाम घेता, तुझे नाम घेता पडतो सदा मी संसार. सांगताना आलं
देवा
सांगताना
आलं देवा डोळ्यामध्ये पाणी.
काय सांगू देवा, काय सांगू देवा तुला माझी ही कहाणी.
सांगताना आलं देवा डोळ्यामध्ये पाणी. सांगताना आलं देवा डोळ्यामध्ये पाणी.
तर महाराज, काय सांगावं म्हणले, त्या खंडोबारायाचा सेवक माझ्याकडे यायला आणि मला नाही नाही ती पिडायला लागलाय.
यायला लागला. पिडायला, छळायला लागलाय.
देवा, तू काहीतरी केलं तर बरं आहे, नाहीतर माझं लय जीवन अवघड आहे म्हणले.
बरं. बेकार होईल. अवघड होईल.
अहो, मी देवांचा राजा, पण त्याला प्यायची पाळी आली, भाऊ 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 सारखं करायला म्हणले.
हो. काय तिथं उभा राहूनच भाऊ भाऊ करते की.
असं म्हणले.
हा, मग काय तर?
मग देवाने ऐकलं.
ऐकलं.
तसे ब्रह्मदेवाने चमत्कार दाविला.
चमत्कार दाविला.
ब्रह्म दिसे उघडे.